नवीन कामावर येणारी व्यक्ती जर तुम्हाला बघून स्माईल करत असेल तर समजून जा, जे लाईफचे झटके आहे ना ते चांगल्या प्रकारे ते अनुभवून आता स्थिर झाली. त्यामुळं ती काम काम जे करल ते व्यवस्थितच करल आणि मन लावूनच करल. दोन नंबर, नवीन येणारी व्यक्ती कामावरती ती जर तुम्हाला बघून काहीच रिॲक्शन देत नसाल आणि एकदम सिरियस असेल तर समजून जा, ते जीवनाने किंवा लाईफने जे झटके दिले ना त्या झटक्यातून अजून बाहेर नाही आले. तीही व्यक्ती काम करल पण सगळ्यांशी जेवढ्या पुरता तेवढा कॉन्टॅक्ट करल आणि कामापुरताच कॉन्टॅक्ट ठेवल. तीन नंबरची व्यक्ती जर येऊन तिथं शायनिंग मारत असेल, अतिशहानपणा दाखवत असेल, समजून जा ही व्यक्ती नेहमी शायनिंग मारणार आहे आणि मधात काहीतरी फूट पाडणार आहे आणि ह्या व्यक्तीला अजून लाईफचे झटके बसलेले नाही आणि ते नको त्या गोष्टी घडून आणणार आहे. त्यामुळं असे लोक कामावर आले तर ओळखून जा, कारण जे फुकटचे शायनिंग मारतात ना ते नेहमी दुसऱ्याला फसवतात आणि दुसऱ्याचा फायदा घेतात.